आई, पंधरा ऑगस्ट हा तुझा जन्मदिवस. या दिवसाच्या तुला मंगलमय शुभेच्छा आई. आई म्हणजे आमचा ईश्वर. खरं तर तू आमच्यासाठी ईश्वर प्रणीत आहेस. गेल्या जन्मी आमच्या वाटेला खूप पुण्य संचित राहिलं असेल म्हणून या जन्मामध्ये तुझ्या पोटी जन्म घेतला. देवासमोर उभा राहून आपण प्रार्थना करतो की मला चांगलं स्वास्थ्य दे, आरोग्य दे, सर्व संकटापासून आमचं रक्षण कर, सुख समृद्धी आम्हाला शक्ती दे. पण हे मागणं आमच्या उभ्या आयुष्यामध्ये अस्तित्वात आहे केवळ तुझ्यामुळेच. आचार, विचार आणि संस्काराचा संजीवनी स्पर्श तुझ्यामुळे झाला आणि समृद्ध जीवन जगण्याच्या या वाटचालीमध्ये आमचं व्यक्तिमत्व प्रबळ होतंय आणि म्हणूनच तू आमच्यासाठी ईश्वर प्रणीत आहेस. एका सुप्रतिष्ठित सरपंचाची, आबांची धाकटी लेक आणि सगळ्यांची धाकटी अशी तुझी ओळख. पप्पांच्या आयुष्यामध्ये आलीस. तुमचं सौभाग्याचं वलय एवढं तेजस्वी आहे की पती पत्नी म्हणून तुमची निवड त्या ईश्वरानेच केली असेल. तुम्हा दोघांसाठी ते वरदानच आहे. तू एक आदर्श कन्या, आदर्श स्त्री, आदर्श पत्नी, आदर्श गृहिणी, आदर्श माता आणि आदर्श आजी अशा परिपूर्ण व्यक्तिमत्वाच्या अर्थपूर्ण जननीचं स्वरूप आहेस. माहेरात लाडली लाडात वाढलेली लेक ज्यावेळी सासरी आली तेव्हा तुझी कसोटीच होते. वीस माणसांचं एकत्र कुटुंब नंतर विस्तारित गेलं. प्रत्येकाचा स्वभाव, सूचना, रीतभात, कामाची पद्धत, वादविवाद या सर्व प्रणालीतून तू हिमतीनं पुढं सरसावलीस. कधी शांत, संयमी आणि प्रसंगी रणरागिणी या रूपामध्ये. सोसता सोसिनी संसाराचा ताप, तू सगळ्यांची माई माऊली झालीस. तुझ्या अंगी होतं बळ, दारी होता आड, म्हणून ही फुलझाडं बहरली. आजही तुझ्या वात्सल्याचा सुगंध आमच्या जीवनामध्ये दरवळतो. तू स्वतःचं एक अढळ स्थान निर्माण केलंस आणि ते तसंच अबाधित राहील, कारण ती जागा आहे तुझ्या मायेची, करुणेची आणि प्रेमाची. मी लहानपणी शाळेत जायचो नाही म्हणून तू खूप काळजीत असायचीस. तुझा सगळ्यात अधिक मार मीच खाल्लाय. बघ, तू झालीस त्यावेळी कठोर म्हणून मी आज एक डॉक्टर आहे. तू लावलेल्या शिस्तीला आणि संस्काराला एक्सपायरी डेटच नाही. चांगलं आणि वाईट हा फरक शाळेत नंतर शिकलो, अगोदर शिकलो तो तुझ्या कुशीत. अनेक संकटावर, अपयशावर मात करायची असेल तर अगोदर आपण विचाराने त्याच्यापेक्षा मोठं व्हावं, हिमतीनं लढावं, हा तुझा मूलमंत्र आजही कामी येतोय. तुझ्या सहवासामध्ये त्यावेळी सुखरूप होतो आणि आजही आहे.
पप्पांनी होमिओपॅथिक प्रॅक्टिसमध्ये खूप नाव मिळवलं, आजही ते प्रॅक्टिस करतातच. पण सुरुवातीला जवळजवळ वीस वर्ष तू त्यांना प्रॅक्टिसमध्ये मदत करायचीस. एक्सपिरियन्स is a teacher या अनुभवातून तू जवळजवळ डॉक्टरच झाली होतीस. पेशंटचा त्रास, त्याची लक्षणे आणि औषधेसुद्धा तुला माहिती असायची. पप्पा वैद्यकीय कॉलेजमध्ये कामात बिझी असतील त्यावेळी तू त्यांना औषधे द्यायचीस. औषधाबरोबर तुझ्या लागवी बोलण्यानं पेशंट बरेसुद्धा व्हायचे. हा जो सहयोगी सहजीवनाचा दिव्य आनंद तुम्ही लुटला त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. पती पत्नी म्हणून नातं कसं समृद्ध असावं हे तुमच्याकडं बघितल्यानंतरच कळतं. आजही एक समृद्धता अबाधितच आहे. याचं एकमेव कारण म्हणजे मा, ठाकूर आणि स्वामीजींची आपल्यावरची असीम कृपा. पती पत्नी दोघेही अध्यात्माच्या मार्गावरचे असतील तर जीवनामध्ये प्रगती होणे सुलभ आहे, हा माताजींचा सुंदर संदेश तुम्हा दोघांना बघितल्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये परिपक्व होतो. हे नित्य सत्य आहे. तुमच्या दोघांची ही दीक्षा एकाच गुरुकडून म्हणजे श्रद्धेय परमपूज्य स्वामी वीरेश्वरानंदजी महाराज यांच्याकडून झाली की ज्यांना माताजींनी साक्षात दीक्षा दिली होती. हे केवढं मोठं अहोभाग्य. तू माणसं जोडलीस, समाधान आणि सहनशीलतेनं जगलीस, कुठलाही हव्यास धरला नाहीस, पण जो ध्यास धरलास त्याला मात्र उज्ज्वलित केलंस. नको ठेवूनी तो स्वार्थ, सतत करावा परमार्थ, प्रपंच करावा तो नीटका, पार करुणी सुखदुःख लाटा. अनेक आव्हानं आणि जबाबदाऱ्या तू पेलल्यास, मग त्या आर्थिक असू देत किंवा व्यावहारिक. एखादं अवघड असणारं काम ज्यावेळी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतं तेव्हा ते किती सोपं होतं, हा सुखद अनुभव आम्ही घेत आलोय. त्यामुळे चिंतेची, त्रासाची आणि समस्येची रखरख तुझ्या सहवासामध्ये जाणवतच नाही. तो आमच्यासाठी बूस्टर डोस आहे. आई आबांनी शेवटच्या काळात तुझा लक्ष्मी म्हणून गौरव केला. तू आमच्यासाठी लक्ष्मीच आहेस. आमच्या आयुष्यामध्ये जी समृद्धता, विशालता आहे ते तुझ्या काटकसरीचं आणि त्यागाचं प्रतीक आहे. आयुष्यामध्ये सिंहावलोकन करा. यशाच्या अत्युच्च पातळीवरती पोहोचलात तरी सुरुवातीची पहिली पायरी विसरायची नाही, ही तुझी शिकवण आमच्यासाठी स्वाध्यायच आहे. खरंच तुझा आमच्यावरचा हात, आशीर्वाद लाखमोलाचा आहे. आई आई होणं ही तुझ्या आयुष्यामध्ये अत्यंत आनंदाची गोष्ट होती, पण आजी होणं ही त्याच्या पुढची पायरी, जसं दुधात साखर आणि सोन्याला सुगंध. दुर्गा आणि इंद्रणी या तुझ्या नातवंडावर तू विलक्षण प्रेम करतेस. निखळ, शुद्ध, अटीविना प्रेम. शिस्त लावल्यापासून खाऊ पिऊ घालण्यापर्यंत. तुझं वय वाढलं असलं तरी तुझा काम करण्याचा उत्साह अगदी तसाच आहे. या धावपळीत तू आजारी असलीस की कणाकणांनी वाढणाऱ्या तुझ्या या चैतन्याला म्हणजे नातवंडांना पाहून स्वतः ताजं टवटवीत राहतेस आणि ह्यातून आम्हाला आधार आणि दिलासाच मिळतो.
तुझ्या वात्सल्याच्या स्पर्शानं असंच आम्हाला गोंजारत जा. तुझ्या अपार कृतज्ञतेतून सुचलेल्या चार ओळी आई केवळ तुझ्यासाठी. जननी, संस्काराची शिदोरी जिने लहानपणी चाखायला दिली, आपल्या कठोर वाणीनं आमच्या मनाला योग्य वळणाचे धडे दिले, जिच्या मायेच्या उबीमध्ये आजपर्यंत आम्ही विसावा घेतोय. प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अनेक संकटामध्ये आमच्यासमोर ढाल बनून जी उभी राहिली, समाजाचं देणं, समाजाचं लेणं आणि त्यात आपलं वागणं कसं असावं याची दिशा जिनं ठरवली. अपार संयमातून, कष्टातून, घामाच्या प्रत्येक थेंबातून, आशेच्या प्रत्येक किरणातून जिनं संसाराचा डोलारा उभा केला आणि तसाच अबाधित ठेवला. जिचा आमच्यावरचा राग पाण्याच्या थेंबासारखा दिसता क्षणीच नाहीसा होतो, जिचं आमच्यावरचं प्रेम अपार समुद्रासारखं अथांग, अमर्याद विस्तारलेलं, जिचा असण्यानं, मी आहे असं म्हणण्यानं मनामध्ये धैर्य आणि अंगामध्ये बळ संचारतं, जिच्या गप्प बसण्यानं काळाकुट्ट अंधाराचा स्पर्श होतो, जिच्या हसण्यानं प्रसन्नतेनं घरामध्ये समृद्धीचा वर्षाव होतो, अशा सगळ्यांची माई, माझी प्रेमळ आई, तुला जन्मदिवसाच्या मंगलमयी शुभेच्छा. तुझाच भैया.